लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा उपनिबंधक आणि Nashik district cooperative housing federation तसेच सहकार भारती आणि सहकार विभागाचे सर्व शासकीय आणि प्रमाणित लेखापरीक्षक यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी म्हणजेच 10 फेब्रुवारी रोजी नाशिक शहरातील महाकवी कालिदास कलामंदिर या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील भव्य गृहनिर्माण परिषद आणि कार्यशाळा आणि सर्वोत्कृष्ट गृहनिर्माण संस्था पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोसायटी सभासदांनी आणि पदाधिकाऱ्यांनी परिषद आणि कार्यशाळेत उपस्थित राहण्यासाठी नोंदणी करणं आवश्यक असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. या सोहळ्याकरता आमदार प्रवीण दरेकर, पालकमंत्री दादा भुसे, अनिल कवडे, सहकार आयुक्त यांची उपस्थिती असेल. यावेळी वसंत तोरवणे लिखित मी फ्लॅट मालक या पुस्तकाचे प्रकाशन देखील होणार आहे. गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट्स पदाधिकाऱ्यांनी परिषद आणि कार्यशाळेत सहभागी व्हावे, तसेच नाशिककरांनी देखील या परिषदेचा लाभ घ्यावा असे आवाहन फेडरेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत तोरवणे यांनी केलेले आहे.
या दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी कालिदास कलामंदिर नाशिक येथे उत्तर महाराष्ट्रातील गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेच्या निमित्ताने आज या ठिकाणी जिल्ह्यातील पत्रकार बांधवांची एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांच्या वतीने पुनर्विकास व अर्थसहाय्य, इमारतींची देखभाल, सहकारी संस्थांचं लेखापरीक्षण, हिशोब तपासणीची पद्धती, त्याचप्रमाणे डीम्स कन्व्हेन्स आणि सहकाराशी निगडीत इतर कायदे, रेरा ॲक्ट असेल, आयकर कायदा असेल, TDS असेल, या कायद्यांचंही ज्ञान या परिषदेमध्ये मिळणार आहे. गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या अडीअडचणीचं निराकरण, शंका समाधान आणि मार्गदर्शन यामध्ये होणार आहे. यामध्ये ज्या उत्कृष्ट सहकारी संस्था आहेत त्यांना पारितोषिक किंवा पुरस्कारही देण्यात येणार आहे.
जिल्हा उपनिबंधक साहेब, सहकार विभाग आणि नाशिक जिल्हा सहकारी गृहनिर्माण संस्थांचा महासंघ यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी गृहनिर्माण भव्य अशी गृहनिर्माण परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची परिषद महाकवी कालिदास कलामंदिर येथे आयोजित आहे. सदरचा तिचा वेळ 11:30 ते 5:30 असा आहे. ह्या परिषदेमध्ये सहकारी गृहनिर्माण संस्थांचं अत्याधुनिक पद्धतीने पुनर्विकसन कसं करावं, स्वयंपुनर्विकास कसा करावा, त्याच्यासाठी अर्थसहाय्य कुठून उपलब्ध करावं, त्याच्यानंतर जागेचं मालक कसं व्हावं, बिल्डरच्या सहकार्याशिवाय सातबाऱ्याला नाव कसे दाखल करावे, ह्या असंख्य विषय मालकी हक्काच्या संदर्भात इथे मार्गदर्शन मिळणार आहे. त्याच्यानंतर आयकर कायदा आहे, TDS आहे, GST आहे, रेरा कायदा आहे, या संदर्भात देखील मार्गदर्शन केले जाणार आहे. या संदर्भात हे सगळं मार्गदर्शन एकाच ठिकाणी एकाच रूपमध्ये मिळणार असल्याकारणाने माझी सर्व सभासदांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा. ही नाशिकसाठी सिंहस्थ पर्वणी आहे हे आणि ही भव्य परिषद असल्याकारणाने प्रत्येक सभासदाने याचं मार्गदर्शन आणि लाभ घ्यावा, ही माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती आहे.
10 फेब्रुवारी रोजी घेण्यात येणाऱ्या गृहनिर्माण सोसायटी परिषदेसाठी ऑडिटर काउन्सिल ही सामाजिक संस्था, सामाजिक कार्य करणारी संस्था, संघटना असून आम्ही ऑडिटर्स हे पूर्ण नाशिक जिल्ह्यामधले विविध हाऊसिंग सोसायट्यांचे ऑडिट आणि इतर मार्गदर्शनही करत असतो. आम्ही संस्था पातळीपर्यंत आम्ही पोहोचलेलो असतो आणि अशा या मार्गदर्शन परिषदेमुळे हाऊसिंग सोसायट्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तज्ज्ञ मार्गदर्शक याच्यात मार्गदर्शन करणार आहेत आणि याचा सर्व गृहनिर्माण सोसायट्यांनी आणि त्याच्या सभासदांनी याचा फायदा घ्यावा आणि या परिषदेला उपस्थित राहावं अशी मी या आपल्या माध्यमातून आवाहन करतो ही आणि विनंती करतो की त्यांनी या परिषदेला उपस्थित राहावं. धन्यवाद.
नाशिक शहरातील गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासाला चालना मिळाली असली तरी देखील अजूनही पुनर्विकासाची सुरुवात कुठून करायची यापासून ते बांधकाम व्यावसायिकांची निवड कोणत्या निकषावर करावी, सोसायटीच्या जुन्या इमारतीचा पुनर्विकास करायचा असेल तर सभासदांना एकत्र कसे करावे, प्रक्रियेची सुरुवात कशी करावी, पुनर्विकासासाठी किमान किती सभासदांनी मागणी करणं आवश्यक आहे, कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी काय उपाय केले पाहिजे, सभासदांचे हित जपणाऱ्या आणि वेळेत बांधकाम करणाऱ्या चांगल्या विकासकाची निवड कशी करावी, इमारत केव्हा खाली करावी, पुनर्विकासापूर्वी सोसायटी जागेची मालक आहे का, प्रकल्प सल्लागार, वास्तुविशारद, विधिज्ञ यांची नियुक्ती करावी की नाही, स्वयंपुनर्विकास करताना मिळणारे वाढीव चटई क्षेत्र निर्देशांक TDR, FSI, Ancillary charges, GST, RERA आणि आयकर इत्यादींमध्ये शासनाकडून आणि प्राधिकरणाकडून काही सवलती मिळणार की नाही, अशा असंख्य शंका सभासदांच्या मनात असतील आणि या सर्व शंकांचे निरसन तज्ज्ञांच्या मार्फत केलं जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.